मित्रांनो, धान बोनस संदर्भात माहिती घेत असताना आपण पाठीमागं एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं, जे वनपट्ट्यातील शेतकरी आहेत किंवा जे इतर शेतकरी आहेत ब्लॅकलिस्टमधील वगैरे, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर धान बोनस वाटपाला सुरुवात झाली होती आणि झाला सुद्धा. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर धानाचा बोनस वाटप देखील झालेला होता. मित्रांनो, बरेच शेतकरी असे सुद्धा आहेत ज्यांच्या खात्यावर अद्यापही धानाचा बोनस हा वाटप झालेला नाही. आता त्यांची कारणं त्यांना तिथे जाऊन तुम्ही जिथे नोंदणी केलेली आहे तिथे जाऊन तुम्हाला त्यांची तुमचं जे रिझन आहे, काय रिझन आहे, कशामुळे जमा झालं नाही वगैरे तिथे जाऊन विचारपूस करायची आहे. कारण की आता सध्या तरी तुमचा धान बोनस ऑटोमॅटिक येण्याची काही चान्सेस नाहीत. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या धान बोनस संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्याच्यामध्ये आता यावर्षी धानाचा बोनस मिळणार का नाही, त्याचबरोबर मित्रांनो मिळणार तर सरसकटमध्ये मिळणार की कोणत्या बेसिसवर मिळणार वगैरे अशा बरेच प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर आता सध्या हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि त्यामध्ये जवळपास धानाच्या बोनस संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात येणार आहेत. त्यात आता पंचवीस सव्वीसचा धानाचा बोनस हा कधीपर्यंत वाटप होईल? आता दोन हजार पंचवीस सव्वीसचा जे धानाचा बोनस आहे, तुमच्या नोंदण्या वगैरे किंवा विक्री वगैरे जे आहे त्याचा जे धानाचा बोनस आहे तो सध्या तरी आता वाटपाचे जे चान्सेस आहेत ते फेब्रुवारीशिवाय आता सध्या धानाला बोनस किती आहे? धानाचा बोनस हा वीस हजार रुपये हेक्टरीच्या मर्यादित, दोन हेक्टरच्या मर्यादित मिळत असतो. तर मित्रांनो, सध्या धानाचा भाव बघायचा झालं तर सव्वीसशे सत्तावीसशे रुपये क्विंटली धानाला भाव चालू आहे सध्या. तर मित्रांनो, हे जे रेट आहे ते तो तुमच्या कोणत्याही म्हणजे शेतकऱ्याला जे पाहिजे त्या पद्धतीचा रेट तर नाहीच. जर बोनस नाही भेटला तर या रेटमध्ये आता बऱ्याच शेतकऱ्यांचं धानाचं पीक हे पाठीमागं मोठ्या प्रमाणात जे पाऊस वगैरे झाला होता त्या पावसामध्ये वाहून गेलेला आहे. मग त्यांना कोणत्या बेसिसवर म्हणजे धानाचा जर बोनस नाही मिळाला तर मग त्यांना धान विकण्यासाठी धानच नाही तर मग पैसे मिळणार कुठून, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बघायचं झालं सव्वीसशे सत्तावीसशे रुपये सध्याचं जे रेट आहे त्यानुसार धानाचा बोनसला वितरित होईल का नाही, कारण की मागच्या वेळेस तेवीसशे चोवीसशे काहीतरी रेट चालू होता, त्यानंतर यावर्षी सव्वीसशे सत्तावीसशे रुपये चालू आहे. आणि धानाचा बोनस जर सरसकटमध्ये बसत असला किंवा या अधिवेशनामध्ये जर सरसकटचा नियम बसला तर त्याच्यामध्ये त्या अंतर्गत जरी नियमात जरी बसले शेतकरी तरीसुद्धा तुमचा धानाचा बोनस हा फेब्रुवारी म फेब्रुवारीच्या नंतर किंवा फेब्रुवारी मार्चमध्ये वितरित होऊ शकतो. सध्या तरी वितरित होऊ शकत नाही, कारण मित्रांनो सध्या आता निवडणुका वगैरे चालू आहेत, जिल्हा परिषदेतील आता सध्या ह्या चालू आहेत पंचायत समितीच्या वगैरे. त्यानंतर आता हे चालूच राहणार थोडं एक दोन दोन तीन महिने जवळपास या निवडणुकाचा वगैरे. तर सध्या जे पंचवीस सव्वीसच्या धानाचा बोनस आहे तो शेतकऱ्यांना मिळणार अशी चर्चा आहे. मिळणार शंभर टक्के मिळणार आहे असं तर नाही आपण सध्या म्हणू शकणार, कारण की हिवाळी अधिवेशनामध्ये याबाबत सरसकटचा वगैरे काय निर्णय होणार आहे ते देखील बघण्यासारखं राहणार आहे. तर सध्या तुम्हाला जर अद्यापही धानाचं पिकाचं जे नोंदणी वगैरे आहे तुम्ही अजूनही केली नसेल ती सुद्धा तुम्ही करून घ्यायची आहे. तुम तुम्ही शेतकऱ्यांनी तुमच्या पद्धतीने प्रत्येक गोष्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर शासनातर्फे ज्या गोष्टी होतील त्या शासनाकडून होऊ द्या. सध्या तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही पूर्णपणे व्यवस्थितरित्या करून घ्यायच्या आहेत, डॉक्युमेंट वगैरे. कारण की पाठीमागं काय झालं होतं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही शेतकरी गेले, काही शेतकऱ्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात आलं वगैरे. तर अशा गोष्टी होऊ नये म्हणून तुम्ही तुमची काळजी घ्यायची आहे. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पंचवीस सव्वीसच्या दोन धान बोनसबद्दल सुद्धा आपण लवकरच अपडेट महत्त्वाचे घेऊन येणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.